चंदगड मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाच्या उमेदवार नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचारासाठी महागावमध्ये महिलांचा मेळावा आणि ताराराणी महोत्सव घेण्यात आला. या सभेला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. चंदगडची निवडणूक जनतेनंच हातात घेतली आहे, त्यामुळे नंदाताई बाभुळकरांचा विजय निश्चित असल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नमूद केलं. चंदगड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचारासाठी महागावमध्ये महिला मेळावा आणि ताराराणी महोत्सव घेण्यात आला. या मेळाव्याला खासदार अमोल कोल्हे, प्राध्यापक किसनराव कुराडे, अमर चव्हाण, विष्णुपंत केसरकर, एम जे पाटील, माजी आमदार संध्यादेवी कुपेकर, डॉक्टर सुश्रुत बाभुळकर, सुनील शिंत्रे, विजय देवणे, स्वाती कोरी, रामराजे कुपेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या भूमीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ आणि अहिल्यादेवी होळकरांचा वारसा आहे. हा वारसा स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या कन्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर पुढे चालवत आहेत. त्यांना बळ देऊया. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार हे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षीही सक्रिय आहेत. त्यामुळे त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी नंदाताई बाभुळकरांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी केलं. आज दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत, हे पाप महायुती सरकारचं आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यास महिलांना प्रति महिना तीन हजार देणार असल्याचं खासदार कोल्हे यांनी सांगितलं. तर मतदारसंघामध्ये उत्साहाचं वातावरण असून सर्वच मतदारांकडून आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी दिली. राष्ट्रवादीनं ज्यांना आमदार बनवलं त्यांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसला. ही गद्दारी गाडण्यासाठी आणि चंदगडमध्ये सुरू असलेली दडपशाही आणि गुंडगिरी बंद करण्यासाठी जनता आपल्याला पाठबळ देईल असा विश्वासही डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी व्यक्त केला. यावेळी प्राध्यापक किसनराव कुराडे, अखलाक मुजावर, स्वाती कोरी, सुनील शिंत्रे, विजय देवणे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला विष्णू केसरकर, मुकुंद देसाई यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.